आम्ही कुठलं काम करतोय?
ग बसा.
आम्ही आम्ही नुसतं इटू दांडू खेळतोय, गोट्या खेळतोय, कबड्डी खेळतोय.
तुम्ही काम करतच नाहीये. आयतं बसून खाताय.
आम्हाला कुठली काम आहे देऊ? आम्हाला काम नाही ते.
मी काय मधमाशांकडे गेली नव्हती, माझं माझं काम करत होती.
पण काल तुझी कर्म केलं का त्याचं ही फळ आहे असं वाटत नाही का तुला? वाटतंय ना?
तीन शिरे सहा हात, तया माझा दंडवत.
तर राम राम मंडळी, मी संदीप भगत स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, सकाळ सकाळची वेळ आहे, आज आहे शनिवार, 7:45 वाजले असतील आता, 7:45 ते 8. त्याला आता शाळेत सोडायचे आणि त्याच्यासाठी स्पेशल शेंगदाणा पोळी चालू आहे. काय शेंगदाणा पोळी?
शेंगदाणा पोळीच.
शेंगदाणा पोळी कुणाला आवडत नाही, कुठल्या लेकराला आवडत नाही, मला सुद्धा आवडते. शेंगदाणा पोळी 3-4 दिवस खराब होत नाही, एकदा बनवलेली एकदम हाय अशी चांगली व्यवस्थित हाय अशी राहते. आणि आजचं नियोजन म्हणजे आज आपल्याला गव्हाचं बघायचं आहे. इथं आपण जी ज्वारी पेरली होती ती काही उगवली नाही, सगळं पाखरांनी खाऊन धुरळा करून टाकला. बी उगवून द्यायना ते पाखरं. पहिलं असं नव्हतं, पहिलं पाखरं निदान बी तरी उगवून द्यायचे, आता बी सुद्धा उगवून द्यायना ते. <clears throat> आता हे असंच होणार इथनं पुढं, वरचेवर वरचेवर वरचेवर. आता त्याला मेहनत करायची रानाची आणि अजून त्याच्यात गहू पेरायचा आणि मग डायरेक्ट ड्रीप हातरून पाणी द्यायचं त्याला, नाहीतर मग दंडाने भिजवायचं. असं काहीतरी नियोजन करायचं, माझा विचार चालू आहे. ज्वारी हे की वरच्या तालीत पेरली ज्वारी, तिथं का होईल आपल्याला काहीतरी.
वरी पेरली की आपण ताले.
हरभरा बी पेरलाय ना थोडं तिथं, हो हां, बस झालं, काय असेल ते असेल.
खायापुरता पेरलाय की.
काय चालू आहे इथं?
कोथमीर निवडते की.
बरं, आता तिकडं आज जाणार आहे का तिकडे मळ्यात?
तर मग.
ती त्या दिवशी मी ज्वारी पेरलेली बारक्या यंत्राने, आपल्या टोकन यंत्राने, सगळे पाखरांनी खाऊन टाकले, बीच उकरू उकरू खाल्लं.
हां. कसं काय बरं?
ते दिसत होतं ना का त्यांना कुठं बी टोपलाय काय, त्याच्यामुळे त्यांनी सगळं खाऊन टाकलं.
पेर मग आपले ह्याने खोलबीचं सोड जरा.
हां, आणि मेहनत केल्यावर कसं ते ओळखू येत नाही ना बी कुठं पडलाय काय.
हां, माती आड जातं झाकून.
हां, तर आता बघू तिथं मग गहू, नाही तर गहूच करतो आता ज्वारी का.
काय करावं? बरोबर कर, गहू करीना कर.
हां का दुसरं काय करू का?
कर गहूच आपला.
ते गहू बी कापायचं आणि हे आणि तर मग
हा, एवढंसा नाही, नाही तर घ्यायचं हार्वेस्टर करून.
तसंच करतो काहीतरी, बघू.
हम्म.
कोथिंबीर रानातले आहे काय आपल्या?
विकत आणली. किती महाग आहे कोथमीर, 20 रुपयाची आहे एवढी.
बर,
हो, 40. अरे देवा, खरं नाही बाबा.
40 रुपयाची महाग झाली कोथिंबीर. बरोबर.
<laughs>
कुठं आहे काय? काय करते?
चालू आहे काम.
अगं दुपारचा टाइम झालाय, भाकर पिकर द्यावी मला खायला.
घ्यावा हाताने.
काय सारवायला लागले काय?
हा मग काय
काय बोलते लगा? खरंच की सारवून झालं की आलं बोलल्यात आता हडकल का ग?
उलट लवकर हडकत.
बर झालं सारवून तर झालं. ह्याला आता म्हणलं होतं थोडंसं अजून चांगलं दोपटावं ग.
त्याच्यावरून धोकताय पुन्हा हाताने येईल की. मी आता घरसुनीने घेतले.
एकदा प्लेन असं एकदा पायपाने का नाही असं हे केलं का नाही चांगलं, म्हणजे सरळ सपाट दिसेल एकदम.
चट होतंय वावरून वावरून होतंय म्हणलं सपाट जरी झालं इकडे तिकडे तरी.
हां हां हां. अजून घेते काय शांतो?
राहिलंय की पलीकडे थोडं.
भाजी काय केली आहे नेमकी?
भाजी का मोड आलेलं मुग केले.
मग चल भाकर खाऊ थोडे. चल परत नादी लागू ती पायपा हे जोडायचे ते.
आता हात भरलाय, पुन्हा हात धुवू, पुन्हा हे करू का?
किती वेळ लागेल तुला अजून सारवायला?
एक तास.
झालं की आता काय राहिले पुढचं वय ती काढायला परत काढ.
किती राहिले की अजून?
चल ते करू का?
जेवा जेवा हाताने घेऊ.
गव्हाचं करायचं नाही काय?
आता ऊन झाले.
बर,
गाय कुठे भांग बांधले काय?
इथं एक बांधली, तिकडं दोन बांधल्या ते. चला जेवण करू. मावळत आला आणि स्वच्छता झाली जवळजवळ. हिनं सगळं सारवून ही घेतलं. आता इथली माती ही सगळी उचलायची, परत राडा ही आवरायचा सगळा. एक बल्ब लावू इथं. पैलवान कंटाळले आमचे, काडे पैलवान निघाले. ओ पैलवान, पैलवान, पैलवान हसत हसत गेले पुढं बघून. मग
काय नाही, उचला एवढ्या फाट्या आता.
आहे का म्हणजे आहे? अरे लगा तू गेमच करायला लागली माझ्यावर कालच्यापासून. हा काल पाडलं नशीब मोडलं नाही काय.
उचला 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 बापू.
मला जाऊ ना गायकडे जायचंय मला.
कुणी सांगितलं होतं तुम्हाला इकडं मग?
अगं म्हणलं बघावं काय करतंय काय नाही, काय चाललंय.
बापू उचल
आज शिंगर लय निघले बाबा, या असली शिंगर.
येईल पाऊस.
पाऊस येतोय का काय?
दिवाळी आली तोंडावर, चला उरकायचंय जरा नीटनेटकं करायचंय.
गाई सोडून आणावं लागतं.
तुम्ही कामाला हात लावत नाही.
हे भोपळं आपलं हे झालं, रंगच बदलला आता पावसाने. पाऊस पाऊस पाऊस. शोसाठी ठेवलं होतं, म्हणलं लोक काय काय ठेवते ते आपण भोपळं ठेवावं शोला.
गरम ठेवायचं मग. टाकते.
त्या तिथं टाकी रे ह्याच्या पुढं, आज इथं नको टाकू.
राहू द्या, कुठंतरी टाकू द्या. येडा लांब देऊन जायचं जरा.
आता एक लाईटच घ्यावी लागेल इथं, बल्ब मस्तपैकी. इथं गिरण आपले ठेवले, तिथं कडबाकुटीचं यंत्र ठेवलं, झालं आता.
बस बस, तेवढंच बस. पुन्हा उकरून लागल. अरे इथं ती ह्याची माती पडली बघ काळी. चिखल उठू लगेच, थोडं जरी पाणी पडलं तरी.
त्याला उकरावं लागेल रे कशान तरी, असं नाही निघणार ती. टिकाव असलं तर टिकाव बघ, नाही तर मग
टिकावलं ही आहे, होत नाही झालं.
बारका आहे, त्यांनी नाही जमणार, त्यांनी नाही जमणार.
त्याला हे नाही, दांडा नाही. जमलं जमलं.
बारका टिकाव आपलं ते मी आणलेला, त्याला बारका दांडा ॲडजस्ट केला की मी.
हे काय इथं आहे?
हां, ती त्यांनी उकरायचं जमल फास्ट. ऐ त्यांनी नाही जमणार.
जमलं जमलं. थोडंसं एकदा हल्लं की सगळं निघतंय मग.
चला आज चूल इथंच पेटवायची मग
नाही बोलत कुठे पेटवता आता, अंधार पडायला लागला.
लय टाईम लागेल ह्याला वाळायला, मग 2-4 दिवस लागतील अजून वाळायला सगळं.
उद्या बघू. बस बस बापू बस, घे इकडे पाठीमागे तिथे बघ.
चला गाय आणावे म्हणतोय मी आता, गाय आणावे, गाय आणू मंडळी.
आणा आणा.
आता आपण झाला टाईम गायींचा, संध्याकाळची वेळ आहे, दिवस मावळायचे. आणि मधमाशीने बघा सूर्यफुलावर कसं काम चालू केलं. त्यांना सूर्यफूल लय आवडतं, सूर्यफुलावर पराग लय भरपूर असते तर, आणि मध पण भरपूर मिळतो. गाय तिकडं बांधलेलं आहे त्या. दिवस मावळतच आलाय म्हणायचं. आणि आज बी अजून आपलं काय गव्हाला धक्का लागला नाही. एक काम निघलं की त्याच्यात मागं का लागतंय माणूस.
The next day.
चला उठा सोम्या, हाय का तयार? हो.
बापू ती ताट आण रे बाहेर टाकायला.
ए, कशाचा आवाज येतोय? माशा उठल्या त्या का काय?
उठते त्या, उठते त्या माणसं अंधाराने वाटतं.
आवाज लय यायला लागलाय. काम चालू आहे त्यांचं, ते बी समजा नाही. अरे बापरे, जबरदस्त काम चालू आहे का काय ह्यांचं काय माहिती, कशामुळे उठायला लागले ते एवढे?
बहुतेक क्वीन सेल तयार झाले का काय ते समजा नाही. चला त्यांना बांधून येऊन आता बाकीची कामं करू. ही पाईप दोन ठिकाणी फुटलेला आहे आपला ह्या रानातल्या ड्रिपचा. आता ते नीट करून घेऊ. ह्या रानाची मेहनत करून ड्रिप हातरून गहू लावू किंवा पेरून मग परत ड्रिप हातरू. हे स्वाम्या, मधनं जायची सवय बंद कर. हाय, मधनं जायचं नाही अजिबात रस्त्याने. चिंगे चिंगे, तिकडं नाही जायचं आपल्याला. चल इकडं, चल इकडं, चल चल का. तिच्या दाव्यावर पाय दिला, मग तिला समजलं इकडं जायचंय. उन्हाळ्यातल्यासारखं ऊन पडलंय, कडक ऊन पडलंय नुसतं.
पाणी घेऊन काढायला.
आणि उन्हाच्या कारामध्ये नेमकं हिला मावळाची माशी चावली. हिला माशी कधी चावत नाही, कारण की ती त्याच्या नादीच लागत नाही. पण आपल्या शेडमध्ये चिकूवर मावाळ बसलेला आहे.
आता बी काय मी नादी लागली नव्हती, माझी माझी काम.
एक माशी आली आणि पटकन चावली. डोळा सुजायला लागला, डोकं दुखायला लागलं, टेन्शन यायला लागलं. आता काय होईल आणि काय नाही.
लागलं का जिथं हे झालंय तिथं रस लागला,
होय होय, लागलं लागलं लागलं.
पाणी घ्यावं लागतं काही.
तर आता एकदा माशी चावली की त्याचं विष तर ते काम करणार आतमध्ये, पण विषाचा जरा परिणाम कमी व्हावा ह्याच्यासाठी थोडंसं त्याला सांगितलं एक औषध, पण तरी पण ते एवढं नसतंय काय. आणि तसं मधमाशी एक चावली म्हणून काहीच होत नाही, पण जर का मधमाशा जास्त जर चावल्या तर माणूससुद्धा दगावतो. मधमाशांचं लय बेकार असतंय.
मी काय मधमाशांकडे गेली नव्हती, माझं माझं काम करत होती.
पण काल तुझी कर्म केलं का त्याचं हे फळ आहे असं वाटत नाही का तुला? वाटतंय ना? हसती.
नाही नाही, त्याचं फळ नाही, मी काय केलं नाही का.
काय नाही केलं? एखादा माणूस आपल्यावर विश्वास ठेवतोय, त्याला चुकीचा सल्ला देऊन त्याला रापकन आपटवायचं, ही काय चांगलं कर्म आहे का? त्याचं फळ. आणि तिथंच नाही, तिला जर बघा केवढा आलाय तिला मोठा लट. असा एक कर्म कधी
काम भरपूर केलंय मी, माझं माझं कष्ट दिसतं का तुम्हाला?
कर्म
जर आला म्हणे कर्माचा, कामाचा ताण पडतोय, आलाय जर लागला सांगायला.
तीच की आम्ही कुठलं काम करतोय?
ग बसा, तुम्ही काम करतच नाहीये.
आम्ही नुसतं इटू दांडू खेळतोय, गोट्या खेळतोय, कबड्डी खेळतोय.
आयतं बसून खाताय.
आम्हाला कुठली काम आहे देऊ? आम्हाला काम नाही. ते काम जी करते ती हीच करते, आम्ही काहीच करत नाही. जाऊ द्या, असू द्या. पण मला एक आता ही मधमाशी चावल्यावर एक समजलं की कर्म ही कुणाला चुकलेलं नाही, कर्माची फळं ही माणसाला.
तुमच्या तर तोंडावर रोज चावते त्या की, हा रोज चावते त्या. तेव्हा आम्ही असंच म्हणतो का?
मला अजिबात त्रास होत नाही.
या त्रास कसा होत नाही? मग ही नस बघून चावली बसून, नसावर चावली, त्याच्यामुळे डोकं दुखायला लागले.
आ तीच तीच नसवर नसवरच चावली बरोबर.
हा तुमचं सुद्धा हिथं चावती, हिथं चावती, हिथं चावती, सगळी तोंड सुचत.
मी कधी तक्रार करतो का? तक्रार करतो का कधी मला मधमाशा चावल्या माझं डोकं दुखतंय? कधीच नाही. कारण की त्या वार करते त्या, पण माझ्यावर तो वार झेलणारा बसलाय ना, खंबीर आहे ना एवढा मजबूत, त्याच्यामुळं मला कशाचं भ्यान आहे. <laughs> कसा राग येतो हिला इकडं. तर असो मित्रांनो, विषय वाढवाय नको लय, नाहीतर परत अजून काहीतरी वेगळंच वळण लागतं विषयाला. तुम्ही राहता बघलेला तिकडं लांब आणि आमच्या दोघात भांडणं लागते ती. सुरुवात तर झाली, चेहऱ्यावरचा हावभाव टिपण्यासारखं आहे. तर त्यात ऊन बी वाढलंय, उगं विनाकारण आगी मोहोळ उठवाय नको. इथं चालू आहे सगळं निर्मळ करायचं आणि जवळजवळ सगळं अंगण निर्मळ करत आणलंय. आणि क्षितिज आज रविवार असल्यामुळं मिठी देऊन काम चालू आहे त्याचं आणि सगळं स्वच्छता मोहीम चालू आहे आता. आज मी म्हणलं होतं लगा ते ड्रिपचं करू, ड्रिपचं करू, होय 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 होय, आणि त्याला बी इथंच ठेवून घेतलंय आणि ती बी त्याची ते नादात आहे. मला एकट्याला काय ती जमत नाही. आता एकट्याला पायपा जोडाजोडी करायची, माती उकरून ठेवली मी, पण ती माती काढावं लागेल त्याला पायपाला. पण नाही, सकाळ सकाळ मग मी इकडं परत अजून एकदा तुम्हाला सांगतो, इकडं जरा चोपून घेतलं चांगलं, खट्ट झालं नि मस्तपैकी. आता एकदम चांगलं प्लेन दिसायला लागलं आणि सगळं व्यवस्थित, सगळं व्यवस्थित झालं आहे आता.
बापू पाटी आणि येताना रे
तिथं थोडासा राडा होता, ती राडा आता ही लागली काढायला.
इकडे आहे, इकडे.
इथली माती उचलून तिकडं टाकू आपली. हो, आणि ती ही जी माशी चावली ना तेव्हापासून बोलायचंच बंद केले. काय काय पुन्हा ठेवू कशामुळं.
बिना कामाचं बसायचं.
पण आता माशी तुला चावली आणि त्या माशीचा राग माझ्यावर का?
काम करा की, काम करा की.
अगं पण मी कामच चालू आहे माझं बी.
कुठं काम चालू आहे?
तिकडं मी उकरत होतो, चला म्हणलं तर आला का तुम्ही?
मग करायचं, उकरायचं,
उकरून ठेवलंय, ती माती काढायची, पाईप जोडायचा आहे त्याला.
माती काढायची खोऱ्याने, मग पाईप जोडायला काय येतो आम्ही, बाकीचं करा काम.
अरे पाटीत पाटीत टाक, पाटीत टाकून न्यावं. त्याचं खेळत कधी बसणार आहे तू?
खरं बोलला बघ, खरं बोलला.
काय खरं बोललो?
मग काय?
माझं केलेलं काम दिसत नाही, तुमची कामं दिसते ती तुम्हाला.
होय होय होय. लय दिवा लावलं माहिती.
होय, होतंय आता स्वच्छ सगळं. लय दिवसापासून चाललं होतं, लय दिवसापासून झालं शेवट निर्मळ. आता हिला इथं चूल पेटवायची आहे आणि हिला इथं भाकरी बनवायच्या त्या, आणि त्याच्या पायी सगळं आटास चालू आहे आणि आम्हाला जीव घालायचे. आईला भाकरी पचते त्या का नाही त्या कोणाला ठाऊक बाबा.
ए तिकडे नको जाऊ, माशी चावतील बाबा.
ए तिथं मवाळा आहे बाबा. मागं ना आपल्या पिटीतनं स्वार्म उडून गेलेला होता आणि ते स्वार्म बघा ह्याच्यात येऊन बसलाय. त्यांना अशा अंधारी जागा लागते, ह्याच्यात येऊन बसलाय. तर आतलं दिसणार नाही तुम्हाला, प्रयत्न करतो दाखवायचा नाही एवढं. लोक तिथं ते दिसतंय ते मवाळच आहे बघा. मासे गेले आता एवढ्यात, माशांचं येणं जाणं चालू आहे. बसू द्या.
ही पाठी करायची बापू.
काय करायचे?
तिथं वतायची.
वतो की मग.
वता मग.
चला मग भरा.
भरली की.
भरा तिथली माती सुद्धा सगळी भरा, तिथं मी कटा करतो हो. तर मित्रांनो थोडं इथं अब्दू लागतो, नाहीतर मग भाकर सुद्धा नाही. मग भाकर मिळते, मिळलेल्या भाकरीमध्ये शिव्या सरपल्या असते, ती पचत नाही हो. त्याच्यामुळं मग थोडंसं का नाही थोडं काम करतो आता. तर मंडळी आता जवळजवळ संध्याकाळचे 5:30 वाजलेले आहेत आणि आज बनवले फळं बनवले ते बघा मस्तपैकी चकुल्या. कारण कामाच्या राड्यात दुपारचं जेवण आमचं झालंच नाही, कामच करत बसलो आणि सकाळी पोहे खाल्ल्यामुळं भूक बी काय लागली नाही. तर मस्तपैकी आता ताव मारून घेऊ चांगला. तर तोंडी लावायला काकड्या येते आपल्याला. जेवण करून घेऊ, जेवण करून गाय आणायच्या ते आपल्याला, गाय घेऊन येऊ. गाय बांधल्या आणून सोम्याला बांधलं तिथं. डॉन काय म्हणणं आहे तुझं? लय लाडाला आलाय तू. तिथं इकडं चालू आहे काम काहीतरी. तिथं गवताचा ढिगारा करून पेटवला होता, ते राख झाली ती राख आता मला वाटते गोळा करून रानात टाकते वेगळी का ठेवणार आहे एका जाग्याला?
कवा रात्री पेटवलेला अजून गरम लागते.
होय, रानात टाकणार आहे का ठेवणार आहे पिकाला?
वळीला टाकून द्यायला लागली एका, त्याला रोटून घ्यायचं आणि लसूण लावायचं.
बर, चालतंय.
कशाला आता ठेवायचे अजून?
लसूण बी आताच लावते ती ना?
हा, टाइम होऊन गेला.
कधी लावते ती नेमका?
आता दसऱ्यातच लावते ते.
टाईम झाला गेला लसणाचा.
हम्म.
टाईम होऊन गेला. तर मंडळी, आजचा व्हिडिओ आपण इथंच थांबवू. परत अजून उद्या भेटू. तोपर्यंत सगळ्यांना श्री गुरुदेव दत्त.